नमस्कार, मी संजय जोरे, पारंपरिक कोकण या चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करीत आहे. आणि मी आज कुठे आलेलो आहे सर्व तुम्हाला मी दाखवणार आहे. मी आज मुरबाडला आलेलो आहे, इकडे फार्म हाऊसला. आणि मुरबाडला फार्म हाऊसला काय काय भाजीपाला केला आहे ते शेतामध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर कंटिन्यू बघत राहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. समोर बघू शकता मुळ्याची भाजी आहे ही. हा मुळा आहे, लाल मुळा आहे, बघू शकता. हे मामा इकडे भाजी साफ करत आहेत पाण्यामध्ये. हा लाल मुळा आहे आणि सर्व हा मुळाच आहे. तिकडे पण बकेटमध्ये पण मुळाच आहे, त्याच्यामध्ये पण मुळा आहे.
हो.
हा हा पण मुळा आहे, बघू शकता. मुळा एकदम लालवाला मुळा आहे आणि मस्त असा वाटत आहे. छान अशी भाजी आलेली आहे, बघू शकता. मुळा आहे आणि काय काय भाजी आहे?
पालक, मेथी,
हां,
मुळा,
मुळा आणि
टमाटा लावलाय, मिरची, वांगा,
टमाटा लावलाय, मी हां, असं सर्व लावलेले आहेत.
चवली,
चवळी,
मूग
मूग, अजून काय
अशी लावले.
असे लावलेत काय? आता बघू शकता मुळा सॉलिडपैकी आलेला आहे, बघूनच मन भरतंय मुळा. आणि हे मामा मस्तपैकी साफ करून ठेवत आहेत मुळ्याची पेंडी. समोर बघू शकता पालक लावत आहेत, ब ट्रेमध्ये भरत आहेत, त्यांच्याकडे जाऊया. आणि पालक आणि कोथिंबीरची मी जुडी बघितली, ती पण तुम्हाला मी दाखवतो कसं गाडीमध्ये ठेवून. कोथिंबीर आणि पालक आहे, सॉलिडपैकी आहे, बघू शकता. एकच नंबर दाखवतो. कोथिंबीर बघू शकता, नाथखोळा कोथिंबीर आलेली आहे. आणि आता आम्ही घेऊन चाललेलो आहे ही मुंबईला. तर चला तर आता आपण शेतामध्ये जाऊया. शेतामध्ये कोणती कोणती भाजी सांगल्या त्या कशा प्रकारे आलेल्या आहेत ते तुम्हाला मी दाखवणार. आता इकडे शेतामध्ये आलेलो आहे, ती भाजी काढली होती नेण्यासाठी. आणि इकडे ही बघू शकता पूर्ण सर्व पेरलेली आहे आणि रुजून मस्तपैकी छान असे आलेले आहे, बघू शकता. तर हिरवीगार भाजी बघू शकता तुम्ही या साईडला वेगवेगळ्या प्रकारची भाजी याच्यामध्ये दिसत आहे. याच्यात पालक पण दिसत आहे आणि या साईडला पण बघू शकता. इकडे आता आपण ह्या साईडला जाऊया. इकडे इकडे खूप सारी भाजी पेरलेली आहे. कोणती कोणती भाजी आहे ती बघूया. या या साईडला चवळी आपल्याला दिसत आहे, खूप सारी चवळी दिसत आहे, चवळी आहे.
आणि चवळी छानपैकी अशी रुजून आलेली आहे, बघू शकता मस्त अशी. इकडे हे कारल्याचे वेल पण आहेत, कारल्याचे वेल पण आहेत बघू शकता. हे कारल्याचे वेल आहेत समोर, ते तिकडे भोपळ्याचे वेल आहेत त्या साईडला, हे बघा. आणि ह्या साईडला इकडेही दाखवतो अजून काय आहे ते. हे इकडे तवशाचे वेल आहेत बघू शकता समोर, हे तवशाचे वेल आहेत, त्याला फुलं पण वाढलेले आहेत समोर बघू शकता. छान अशी भाजी आलेली आहे रुजून आणि भारीच वाटत आहे, समाधान वाटतं हिरवगार हे शेत. आणि बहुतेक मुळा उपटलेला आहे पूर्णपणे, त्या साईडला पण काहीतरी आहे. ते तिकडे टा टांबाटे आहेत समोर, समोर जे आहेत ते टांबाट्याची बाग आहे. इकडे छोटी रोपं आहेत. आणि हा इकडे घास मका पण लावलेला आहे समोर बघू शकता, मका त्या साईडला इकडे मका लावलेला आहे. तर खूप सारी अशी भाजी लावलेली आहे, छान अशी रुजून आलेली आहे आणि हिरवीगार मस्त असं वाटत आहे, बघू शकता मित्रांनो. खूप छान अशी भाजी आलेली आहे आणि बघून एकदम समाधान वाटत आहे हिरवगार शेत. खूप सारी कलमांची पण झाडं आहेत, पण कलमांच्या झाडांना मोहर वगैरे अजून आलेला नाही आहे. फवारणी वगैरे केलेली आहे पण अजून काही बघू शकता अजून तर काहीच नाही इकडे. थोडी कलमं इकडे लेट लागतात मुरबाड साईडला, लवकर येत नाहीत, त्याच्यामुळे अजून तर मोहर आलेला नाही बघू शकता कलमांना. ही कलमं आहेत सर्व आणि कलमांना अजून तर मोहर वगैरे लागलेला नाही आहे पूर्णपणे. फवारणी वगैरे केलेली आहे पण त्यांना मोहर वगैरे लागले नाही, थोडा लेट लागतो. कारण आपल्या कोकणात जे म्हणजे आपल्या तळ कोकणामध्ये रायगड देवगड साईडला जे हापूस लागतात ते लवकर लागतात. इकडे थोडं वातावरण चेंज असल्यामुळे थोडं लेट लागतो इकडे हापूस, लवकर लागत नाही. आणि हा एंडिंगपर्यंत असतो जूनपर्यंत. मागच्या वेळी तर जूनपर्यंत जून महिन्यापर्यंत इकडे कलमाला आंबे म्हणजे तयार होत होते, थोडे लेट असतात बघू शकता. आणि कलंब पण आहेत आणि खूप छान अशी बाग आहे बघू शकता. इकडे एक म्हणजे इकडे पाणी भर खूप असल्यामुळे काही टेन्शन नाही, पाणी भरपूर आहे या साईडला, त्यामुळे बागे शेती करायला काहीच प्रॉब्लेम नाही इकडे. आणि हा मुळा आहे, हा बघू शकता, हा मुळा आहे, लालवाला मुळा.
ही झाडं कसली आहेत काय समजत नाहीत, याचा काय मला अंदाज नाही. ही जी झाडं आहेत बहुतेक भोपळ्याच्या झाडा वेलांसारखी दिसत आहेत, भोपळ्याचीच असणार, कारण फुलं सेम तशीच आलेली आहेत. ही भोपळ्याची वेली आहेत, कारण जरा फुलं पण तशीच आलेली आहेत. ह्या साईडला पण मुळा आहे. ह्या साईडला ही मेथी बघू शकता, ही मेथी आहे, ही कोथिंबीर आहे, छान अशी उगवून आलेली आहे. त्या साईडला साईडला काय हिरवगार आलेलं आहे ते बघूया चला. ह्याच्यात ही मोहरी पण दिसत आहे, मोहरीची पण रोपं दिसत आहेत. हा बघा, ह्या साईडचा सर्व मुळा काढलेला आहे. ह्या साईडला हा मुळा नाही आहे, हा पालक काढलेला आहे सर्व. हा पालक आहे, हा पण पालक आहे, हा सर्व पालकच आहे. हा पण पालकच आहे. ही काय ह्यातलं दोघातला डिफरंट मला काय कळत नाही. पालक सारखं दिसतंय हे पण पालक आहे की मेथी आहे काय डिफरंट. हा पालक वाटतो आणि हा मेथी वाटते. इकडे ह्या साईडची मेथी आहे आणि हा पालक आहे. अशी बाग बघू शकता, छान अशी सुंदर बाग आहे आणि मस्त असं संध्याकाळचं वातावरण खूप छान वाटत आहे इकडे बागेमध्ये. समोर बघू शकता इकडे घर आहे, छोटंसं घर बांधलेलं आहे, बघू शकता. आणि खूप छान असं वातावरण आहे इकडचं. असं वाटतं इथून जाऊसच नाही, म्हणजे तिकडे मुंबईला येऊच वाटत नाही, असं छान वातावरण झालेलं आहे इकडे, खूप छान असं. तसंच इकडे तुम्ही बघू शकता हे चिकूचं झाड आहे समोर, छोटेसे चिकू लागलेले आहेत, अजून जास्त असे लागलेले नाही, छोटे छोटे आहेत फळं. त्या साईडला पण एक आहे, ते काही धरलेलं नाही आहे समोरचं झाड चिकूचं. बाकी सर्व कलम आहेत, बघू शकता. फार्म हाऊसमधून थोडंसं पुढे आल्याच्या नंतर हे असा इकडे डॅम आहे, बघू शकता. निसर्गाच्या सानिध्यात डॅम बनवलेला आहे आणि पूर्ण सह्याद्री आहे. समोरचा सह्याद्री बघू शकता, खूप छान सह्याद्री आहे. सह्याद्री बघून मन अगदी भरून जात आहे. आणि हे डॅम पण खूप छान आहे. इकडं असं जंगल आहे, खाली पण जंगल आहे आणि मध्येच असं डॅम बनवलेलं आहे.
मधून शॉर्टकट यायला रस्ता आहे. आणि आम्ही फार्म हाऊसमधून आल्याच्या नंतर डॅमवरती आलो. एक फार्म हाऊसवरून एक पंधरा मिनटं लागतात यायला इकडे, जास्त लांब नाही आहे. आणि मुरबाडमध्येच आहे हे पण. आणि खूप छान असं डॅम वाटत आहे, बघू शकता. जास्त मोठा नाही, छोटाच आहे, पण सॉलिड आहे. पूर्ण जंगल आहे आजूबाजूने. जंगल बघून अगदी मन भरून जातं, एवढं भारी जंगल आहे. आणि हेच पाणी खाली जातं. इकडच्या ज्या खालती लोक शेती करतात त्यांना हेच पाणी सप्लाय होतं उन्हाळी शेती करायला. बघू शकता इकडं खाली सर्व गावं आहेत आणि हे वरती डॅम आहे. तर चला जरा बघूया आतमध्ये जाऊन. आणि ज्या म्हणजे ह्या डॅमच्या वर ज्या खाली जो गाव आहे त्याला डोंगर न्हावी डोंगर न्हावी गा गाव आहे खाली, डोंगर न्हावी गाव बोलतात त्याला. त्याच्यावरती हा डॅम आहे. आणि सह्याद्री बघून अगदी मन भरून जात आहे. समोरचं टोक बघा, खूप छान असं वाटत आहे. आणि ह्या साईडला इकडे भीमाशंकरचं मोठं जंगल आहे आतमध्ये, अभयारण्य. इकडे जाणार होतो पण ते बंद आहे. आता साडेचारला बंद होतं. आमचा टाईम जरा लेट झाल्यामुळे आम्ही जाऊ शकलो नाही. ते बोलले आता नाही सोडू शकत. हे समोर बघू शकता. आणि डॅम पण खूप छान आहे. वातावरण पण आता संध्याकाळचं एवढं छान झालं आहे, थोडीशी थंडी पण लागत आहे आणि मस्त असं वाटत आहे डॅम बघून.
रायगड सारखं.
अगदी रायगड सारापूरचं सह्याद्री दिसत आहे सेम.